धनवाडी फाटा तर हतनूर फाटापर्यंतचा हा रस्ता आहे. या रस्त्याच्या पश्चिमेला अगोदर फक्त दोन ते तीन फुटाची गटर होती, परंतु नगरपालिकेने त्या ठिकाणी यांत्रिक मा माध्यमातून जे सी बीने गटर करून करून याला नाल्याचं स्वरूप देऊन टाकलं आहे. आम्ही चार वर्षापासून सातत्याने नगरपालिका पाठपुरावा करतो की एक तर गटर बांधा किंवा हे नाले सफाई व्यवस्थित करा. आता पावसाळा येऊन गेला तोपर्यंत सुद्धा नाला पूर्ण तुंबलेला आहे आणि आता पाऊस जेव्हा येतो तर लगेच आमच्या कॉलनी एरियामध्ये पाणी शिरतं. पाणी शिरल्यानंतर आपोआप तिथं साप वगैरे सरपटणारे प्राणी म्हणा तर इथे येतं, परंतु डास मच्छर वगैरेचाही त्रास आहे. आम्ही वारंवार नगरपालिकेला सांगून सुद्धा आमच्या आरोग्यावर लक्ष देत नाही किंवा आमच्या स्वच्छतेवर लक्ष देत नाही. गटर कमीत कमी निचरा तरी व्हायला पाहिजे. आज पूर्ण गटर पूर्ण तुंबलेली आहे. आता पावसाळा सुरू झालेला आहे, बेमोसमी पाऊस चालू झालेला आहे. इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडतोय, त्या ठिकाणी वाताहत झालेली आहे. सुदैवाने अजून आपल्याकडे असा प्रकोप झालेला नाही, परंतु जर असा योगायोगाने प्रकोप जर झाला तर आमच्या पूर्ण कॉलनीच्या एरियाच्या लोकांना घराच्या बाहेर सुद्धा निघणं मुश्किल होऊन जाईल. नगरपालिकेला वारंवार विनंती केली. गेल्या वर्षी जुलै चोवीसला स्वतः मुख्याधिकारी या ठिकाणी त्यांच्या टीमसह आले आणि त्यांनी सांगितलं की एवढ्या चार सहा महिन्याचा मी तुमचा निकाल लावतो, व्यवस्थित आम्ही करून देतो. आज एक वर्ष होण्यात आलं, नगरपालिका कुठल्याही पद्धतीने आमची कुठलीही दखल घेत नाही. आमचं दुर्दैव आहे की असं वाटत होतं की प्रशासक आहेत तर आमचे कामं होतील, पदाधिकाऱ्यांमुळे काहीतरी राज राजकीय भिन्नता असते, तर तो आम्हाला वाटलं होतं की आता प्रशासकांना आम्हाला न्याय मिळतो, उलट प्रशासकांना आम्हाला त्रास व्हायला लागला. असं वाटतं की स्थानिक स्वराज्य जर राहिली असती तर आम्ही नगरसेवकाच्या माध्यमातून, नगराध्यक्षाच्या माध्यमातून कामकाज केलं असतं. आमचं दुर्दैव आहे की आम्ही कोणाकडे जावं हेच आम्हाला कळत नाही.
त्याप्रमाणे आता हेमंत देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे की बुवा ह्या गटारीला पाटाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे इथल्या आमचे देशमुख पार्क, परीस पार्क, शिवाजीनगर, हेमलता नगर या चार कॉलनीवासियांचं आरोग्य अतिशय धोक्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट, या रस्त्याची गोष्ट, इथं एखादा मग म्हणजे एखादी व्यक्ती जर आजारी पडली किंवा सिरियस त्याला काही एखादा अटॅक वगैरे याचा धोका निर्माण झाला किंवा सिरियस तब्येत झाली तर त्याला असं कोणत्या वाहनाने न्यायचं? म्हणजे तो आज म्हणजे त्या म्हणजे त्याच्या मृत्यूला जबाबदार कोण? आम्हाला थोडासा तरी रस्ता त्यांनी करून द्यायला पाहिजे होता पर्यायी, पण तेही होत नाही. परत हे जे अकराड विकराड स्वरूप दिसतंय गटारीचं, याच्यामुळे म्हणजे फारच आरोग्य धोक्यात आहे. छोटीशी गटार होती, तिला म्हणजे पाटा पाटापेक्षाही मोठी दिसते ती, समोर दिसते ते आपल्याला. तर याचा लवकरात लवकर म्हणजे त्यांनी मार्ग काढावा हीच आमच्या तिन्ही चारी कॉलनीवासियांतर्फे विनंती आहे.
गटारीमुळे आम्हाला इतका त्रास होतो, डासांचा प्रॉब्लेम, साप आणि हे पाणी पावसाळ्यात आता हे पाणी तुंबलेलं आहे. हे पाणी इथून इथून इकडं इथं या कॉलनीमध्ये आता बघून घ्या, हे पाणी इथं साचलेलं आहे. आता या पाण्यामुळे डेंग्यूचा त्रास होईल. लहान लहान मुलं आहेत घरामध्ये, त्यांना डेंग्यूचा त्रास, आजारी पडतील, वारंवार लोक आजारी पडताय. या गटारीमुळे पहिले लहान होती, आता तिचं पाटाचं स्वरूप होऊन गेलेलं आहे. या पाण्यामुळे, या गटारीमुळे आम्हाला भरपूर त्रास होतो आणि या रस्त्याचा रस्त्याचा आम्हाला इथून काढून द्यावा, जेणेकरून इथं ट्रॉफिक होणार नाही. आणि या ट्रॉफिकचा बी खूप त्रास होतोय. ध्वनी प्रदूषण, साऊंड प्रदूषण याच्यामुळे आम्हाला खूप वेदना होत आहेत. वारंवार आम्ही आजारी पडतोय. ते मागणी स्वीकार करावी ही नम्र इच्छा.